मागे सरकार बाकीचे.
नाही, आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही आहेत. ही क्लस्टरची बैठक आज होती या ठिकाणी. मी क्लस्टर प्रमुख म्हणजे धुळे, नंदुरबार, रावेर, जळगाव चार मतदारसंघाचा मी क्लस्टर प्रमुख या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांची बैठक व्हावी म्हणून मी या ठिकाणी नंदुरबारला आलेलो आहे. आज सगळ्या कार्यकर्त्यांची मनमोकळी चर्चा व्हावी आणि म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. पण इथे आपण जे म्हणालात की इथे कुठेतरी वादविवाद मिटावे, तर इथे कुठेही वादविवाद नाही आहेत. तिकीट हिनाताईंचं नक्की झालेलं आहे. सगळं जण पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही त्या ठिकाणी बोलू. काही छोटेफार कुरबुरे असतील तर आमचे नेते त्यांची समजूत घालतील आणि राज्यभर सगळीकडे चाललेलं आहे, इथे चाललेलं असं नाहीये. राज्यभर त्या ठिकाणी जोपर्यंत आता एकदा फॉर्म भरला जात नाही तोपर्यंत या गोष्टी चालत राहणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्यामध्ये समन्वय व्यवस्थित आहे. नसेल काही ठिकाणी काही किंचित काही असेल काही वादविवाद तर तो या ठिकाणी मिटवला जाईल.
झालेला आहे. त्या सांगलीच्या वादाचे पडसाद कोल्हापूरमध्ये पण उमटले. शिवसेनेने शाहू महाराजांचा प्रचार थांबवण्याचा वरतून सूचना दिलेल्या आहे. काय सांगायला
नाही, मला त्यांच्याबद्दल काही माहित नाही, पण मी तुम्हाला पुन्हा सांगेल की जोपर्यंत निवडाचा म्हणता मैत्रीपूर्ण लढत करा. आता हा त्यांचा प्रश्न, त्यांनी काय करावं नाही करावं, पण मी तुम्हाला पुन्हा सांगेल ते सहजासहजी एकत्र राहणार नाहीत, त्यांच्यामध्ये वाद होतील. समजा वाद झाले नाही झाले, ते एकत्र जरी लढले तरी यावेळेला महाराष्ट्रामध्ये त्यांना प्रतिसाद मिळणार नाही.
भाऊ राऊत साहेब,
लोकांनी ठरवून टाकलेलं आहे, जनतेने ठरवलेलं आहे, मतदारांनी ठरवून टाकलेलं आहे की आता पुन्हा मोदींना पंतप्रधान करायचं आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून खूप मोठ्या संख्येत रेकॉर्ड ब्रेक खासदार आम्हाला निवडून द्यायचे आहेत आणि जनतेला निवडून द्यायचे आहेत. त्यामुळे त्यांनी युती त्यांची राहिली, महायुती राहिली नाही राहिली तरी त्याचा फार फरक पडणार नाही.
काय घटक पक्ष त्यांच्यावरती नामुष्कील आलेली आहे की त्यांच्या पक्षांमध्ये वाद असल्यामुळे अनेक उमेदवार जे आहेत ते बदलण्याची परिस्थिती जी ती भाजप आणि महायुतीवरती येण्याची शक्यता आहे.
कुणाल पाटलांना सांगा, तुम्ही आमची काळजी करू नका, तुम्ही तुमच्या पक्षाचं काम व्यवस्थित करा, जोरात करा, प्रामाणिकपणे करा. तुमची जागा निवडून आणण्याचा प्रयत्न करा ना. तुमचे कुठे जागा निवडून येते त्या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये? मला वाटतं आमच्यातल्या भानगडी बघण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षातल्या भानगडी बघा, तुमचे काय वाद चालले ते बघा, तुमच्या आपसामध्ये महायुतीत काय वाद चालले, तुमच्या पक्षांतर्गत काय वाद चालले ते तुम्ही बघा. आमची सीट आम्ही मोठ्या संख्येने तीन लाखाने त्या ठिकाणी निवडून आणणार आहोत. मागच्या वेळी मोठं मताधिक्य डॉक्टर भामरे साहेबांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे, यावेळेला तेच उमेदवार त्या ठिकाणी आहेत. तुम्ही आमची काळजी करण्यापेक्षा स्वतःची काळजी करा, स्वतःचा उमेदवार कसा निवडून येईल ते बघा.
प्रचाराला सुरुवात प्रचाराला पण सुरुवात करून दिली त्यांनी.
चांगला आहे ना, त्यांनी प्रचार केला तर समजा त्यांना तिकीट मिळालं तर त्यांना कामात येईल, त्यांना नाही मिळालं तर दुसऱ्या उमेदवाराला आमच्या मित्र पक्षाच्या कामात येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहोत. शेवटी ते उभे राहिले तर भाजपचे तीन आमदार आहेत, महापालिकेमध्ये आमचे सत अडुसष्ट एकोणसत्तर उमेदवार आमचे नगरसेवक आमचे त्या ठिकाणी आहेत आहेत ना. नाशिक शहरात तीन आमदार जे आहेत त्यांच्या मतदारसंघात ते सगळे शंभर टक्के भाजपचेच आहेत आणि त्यामुळे आमचाही उपयोग त्यांना होणार आहे, त्यांचा उपयोग आम्हाला होणार आहे. आम्ही सगळे एकत्रितपणे लढणार आहोत. त्यामुळे कोणी काही प्रचार केला पण तिकीट मिळाल्यावर सगळे एक दिलाने एक मताने आम्ही काम करणार आहोत.
रामलीला मैदानावर उद्या येत आहे. इंडिया आघाडीचे अठ्ठावीस पक्ष उद्या रामलीला मैदानावर येत आहेत संविधान रॅली काढायला. काय सगळं सांगा त्यांनी?
मला वाटतं आता कुठली इंडिया आघाडी राहिली मला समजत नाही. ज्या पक्षाचा एकही खासदार नाही, ज्या पक्षाचा एकही आमदार नाही, असे सगळे पक्ष त्यांनी जमा केलेले आहेत. आमदार पण नाही, खासदार पण नाही, आणि असे सगळे पक्ष एकत्र होत आहेत. आज मुख्य पक्ष जे होते ते सगळे आता बाहेर निघून गेलेले आहेत. ममता दिदी वेगळ्या गेलेल्या आहेत, बिहारचे त्या ठिकाणी वेगळे निघून गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आंध्रमधले साऊथमध्ये सगळे नेते वेगळे निघून गेलेले आहेत. कोण त्याच्यासोबत आहे? म्हणून मी सांगितलं की पवार साहेब त्याच्यासोबत आहेत आणि उद्धवजी त्याच्यासोबत आहेत. त्यांचे चार चार पाच पाच आमदार आता शिल्लक राहिलेले आहेत. म्हटलंय की काही थोड्याफार कुरमुरे आमच्यामध्ये आहे, वेगवेगळ्या पक्ष आहेत, आमचे तीन पक्ष आहेत, चार पक्ष आहेत, काही घटक पक्ष अजून छोटे पक्ष आमच्यामध्ये आहेत. मला असं वाटतं की एकदा सगळं हे चित्र स्पष्ट झालं, एकदा तिकीट वाटपामध्ये, जागा वाटपामध्ये आमचे नेते अडकलेले आहेत, तिथे आपण बघतात दररोज कसे वाटाघाटीवरून थोडंसं काही कोणाची मागणी ही आहे ती आहे, हे सोडा ते सोडा. मला वाटतं एकदा पार्लमेंटरी बोर्डाने आज उद्यापर्यंत निर्णय केला की आम्ही सगळे आमचे नेते मोकळे होतील आणि त्यानंतर मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाट आहेत वादविवाद आहेत, कुठे नाही असं कुठला जिल्हा नाही आहे. पण मला असं वाटतं की सगळे नेते बसून एकत्रितपणे सगळ्यांना तिथल्या स्थानिक नेत्यांना बोलवून हे वाद त्या ठिकाणी मिटवतील आणि एक मोठा ऐतिहासिक विजय हा महाराष्ट्रामधून लोकसभेला आम्ही देऊ.
सहन करावं लागणार आहे आणि भाजपत येणार आहेत अनेक लोक.
कोणी म्हटलं?
रावसाहेब दानवेंनी.
रावसाहेब दानवे. आता रावसाहेब दानवे आमचे नेते आहेत, त्यांच्याकडे काही माहिती नक्की असेल. माझ्याकडे ज्या ज्या वेळेला माहिती होती त्यावेळेला मी सांगितली तुम्हाला आणि ते लगेच तसं घडलेलं आहे. मी काही जे सांगितलं ते सत्य. आणि मी पुन्हा आपल्याला सांगेल की अजून एक चार आठ दिवस थांबा. खूप मोठे नेते दानवे साहेब म्हणतात ते खरं आहे, त्याला तथ्य आहे. अनेक नेते आता या ठिकाणी मुख्य प्रवाहात यायला तयार आहे. मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते भारतीय जनता पक्षामध्ये, आमच्या मित्र पक्षांमध्ये यायला तयार आहेत. थोड्या दिवसामध्ये, एक पाच सहा दिवसामध्ये पुन्हा आपल्याला त्या संदर्भात ती माहिती मिळेल. मी सांगितलं ना आपल्याला की इथे लोकांची मानसिकता तयार झालेली आहे. लोकांनी ठरवलेलं आहे, मतदारांनी ठरवलेलं आहे की मोदींना पुन्हा या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानपदी बसवायचं आहे, त्यांचे हात मजबूत करायचे आहेत, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे आणि तो फक्त एकच नेता करू शकतो आणि तो म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी. त्यामुळे कोण काय म्हणतंय, कोण कोणाचा प्रचार करतंय, लोक फारसं त्यांना महत्व देणार नाही.
मी सांगितलं की उत्तर महाराष्ट्रामध्ये आठच्या आठ जागा एकही जागा कमी होणार नाही. दोन सेनेच्या आहेत किंवा आता म्हणजे ज्या असतील, पण सहा जागा आमच्या त्या ठिकाणी आहेत. या सहाच्या सहा जागा भाजपच्या आणि मित्रपक्षाच्या दोन जागा, या सगळ्या जागा आमच्या शंभर टक्के निवडून येतील. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला शंभर टक्के निकाल कुठला असेल तर तो उत्तर महाराष्ट्राचा असेल.